Hey, congratulations.
Congratulations and celebration. हो ना. हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. मनूचा हाय ऐका एकदा. हाय कर मनू. हाय. सो इतक्या वेळची खडखड खडखड चालली होती, म्हणलं इथे बस, मी पण तुला दाखवते फोनमध्ये, म्हणून जरा शांत बसशील. बस बस, कळलं त्यांना, कळलं कळलं. हां, मनूचा हाय सगळ्यांना खूप गोड वाटलं हो ना? हां हां हां. तर आज मनूचे पप्पा पण घरी आहेत, सो त्यांचं त्यांचं चालू आहे काहीतरी. मग म्हटलं आपण जेवण वगैरे करून घेतलं आम्ही आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला व्लॉग स्टार्ट करू, कारण इतके दिवस झाले म्हणजे मी असा व्लॉगच शूट नाही केले, लाँग व्हिडिओ. मनस्वी बास ना आता. तर इतके दिवस झाले ना लाँग व्हिडिओ असे शूटच नाही केले. चला म्हटलं आज करूयात, कारण होतंय असं ना की रोजचंच रुटीन, बाकी काय नाही, खाना पिना सोना बस हेच चाललंय. <laughs> म्हणजे दिवसभर तर झोपायला नाही मिळत, पण फक्त जेवण बनवायचं, खायचं. कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आत्तापासून डाएट पण स्टार्ट केले मी. आणि बऱ्याच जणांचं होतं की डाएट तुझं आहे तर ते डाएट असं वाटत नाही, किंवा मग तू तर भरपूर सगळं खाते. तर मी वजन वाढवायलाच चालू केलेलं आहे आणि मला असं वेगळं फॅन्सी डाएट काही दिलेलं नाही आहे. चपाती, भाजी, वरण भात हेच सगळं दिलेलं आहे. पण मग तेच थोड्याशा वेळा पाळायच्या आणि जास्त टायमिंगला खायचं असं सांगितलं आहे. त्याच्यामुळे मग माझं असं काही खूप रोजच्या जेवणापेक्षा खूप काही मेजर चेंज झालेलं नाही आहे माझ्या जेवणामध्ये. फक्त थोडंसं प्रोटीन ॲड झालं आहे आणि काही गोष्टी थोड्याफार ॲड झालेल्या आहे. सो असं आहे. आणि बाकी मागे जो होम टूरचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला तो भरपूर जणींना आवडला. म्हणजे खूप छान ठेवलं आहेस घर, म्हणून असताना सुद्धा, म्हणजे बाळ असताना पण खूप छान दिसतंय. आणि घर पण ना एकदम आमचं सुटसुटीत आहे. आमचा भरपूर सगळा पसार आहे, जसं तुम्ही बघितलं त्या व्लॉगमध्ये, तरीसुद्धा ना असं खूप काही दिसत नाही अडचण अडचण, किंवा मी तेवढं ठेवत पण नाही. वेळच्या वेळी काही गोष्टी डिस्कार्ड करून टाकते, किंवा ज्या गोष्टी आपल्याला नाही लागत, म्हणजे कधीतरी लागतील तर त्या व्यवस्थित सगळ्या ठेवून देते. असं वर खूप पसारा काही नसतो, त्याच्यामुळे सगळं छान दिसतं. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की टू हंड्रेड केचा म्हटलं चला छोटंसं सेलिब्रेशन करूयात, कारण प्लॅन असा होता की कुठेतरी बाहेर जाऊ, बाहेर आपण सेलिब्रेट करू, पण ते नाहीच जमत. म्हणजे वीकडेजमध्ये तर त्यांचं काम असतं आणि वीकेंडला म्हणावं तर बाकी काहीतरी प्रमोशन शूटच असतं, किंवा कधी त्यांना ऑफिसला जावं लागतं, किंवा काही ना काही असतंच वीकेंडला. आपली घरातली पण थोडीशी एक्स्ट्राची कामं असतात. त्याच्यामुळे म्हटलं चला घरीच आपण छोटासा केक आणूयात आणि कट करूयात. आणि सगळ्यांना पहिले तर thank you so much, तुमच्या सगळ्यांमुळे आपण इथपर्यंत आलो आहेत. तुम्ही खूप जास्त छान छान कमेंट्स करता, खूप प्रेम देता आपल्या व्हिडिओजला. आणि मी पण <laughs> सगळी एवढी धावपळ चालू आहे तरीसुद्धा ब्लॉग बनवायचं ट्राय करते नेहमी माझ्याच्याने जसं होईल तसं. म्हणजे मला आत्ता हेच वाटतं की मी जे करते ना ते सुद्धा माझ्यासाठी भरपूर आहे. कारण सध्याचं असं हे धावपळीचं रुटीन बघून ना, म्हणजे धावपळीचं असं नाही आहे खरं तर, पण काय होतं ना, बाळ असलं की मग आपल्याला ते सगळ्या गोष्टी करता येत नाहीत व्यवस्थित जशा पाहिजे तशा. तरीसुद्धा मी ट्राय करते माझ्या साईडने की मी तुमच्यासोबत गोष्टी शेअर करेल आणि व्लॉग शूट करेल. सो तुम्हाला तर क्रेडिट जातच, सोबत माझीसुद्धा मेहनत आहेच आणि म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलो आहे. लवकरच आपल्याला वन मिलियनपर्यंत पण पोहोचायचं आहे. सो माझे प्रयत्न चालू राहतीलच, पण तुम्हीसुद्धा नक्की सपोर्ट करा. सो काय काय होते हे सगळं शेअर करते, असंच कनेक्ट. हे बघा, दुपारी का झोपता येत नाही तर हे रिझन आहे. इथे उभं राहायचं बेडवरती आणि अशा काहीतरी गोष्टी घ्यायच्या. मग भीती वाटते की हे जर असं सरकलं, खाली पडली, काय झालं तर. हे ड्रॉवर ओपन करायचं, त्याच्यामध्ये बसायचं, हे असे काहीतरी कारनामे चालू असतात आमचे दिवसभर. मनू, ए मनू, इग्नोराय स्वाहा. मनू, मनूचं ना आज एक पार्सल आलं होतं, त्याच्यामध्ये मस्त असे शूज होते. मी भरपूर काही काही गोष्टी मागवल्यात खरं तर. तर इथे अगोदर शूज म्हटलं बघूयात आले तर तिला घालून बघते की कशा आलेत. कारण तिचं पार्सल आलं ना मी खूपच जास्त एक्सायटेड असते. म्हणजे जेव्हा मेसेज येतो ना की आज डिलिव्हर होणार आहे तेव्हाच मी एक्सायटेड असते की बापरे तिला कसं दिसेल, काय दिसेल, मस्त दिसेल ना. आणि म्हटलं चला घालून बघूयात येत आहेत की कसं. आणि जास्त एक्साइटमेंट याच्यासाठी की याला ना खालून लाईट होते, म्हणजे जसं बाळ चालेल ना त्याच्यानंतर ते लाईट लागत होते, त्याच्यामुळे मग जास्त मी खुश होते. आणि मनू पण बघा, मनूची पण एक्साइटमेंट एक वेगळ्याच लेवलची असते. आणि तिला विचारलं ना की कसं वाटते गं मनू तुला, तर मस्त मस्त अशी करून सांगते. आता तिला हे पण खूप कळायला लागले. तुम्हाला मी या अगोदर पण सांगितले, मनूचे खाण्याच्या बाबतीत एवढे नखरे आहेत ना, म्हणजे काहीही बनवलं तर ती खातच नाही. काय होतं काय माहिती, खाल्लं तर ती वरण भात खाते आणि सारखं सारखं तर आपण तेही देऊ नाही शकत. त्यामुळे म्हटलं चला तिच्यासाठी काहीतरी छान बनवते, म्हणून मी आज इथे नाचणीची इडली बनवते आहे. हे एक प्रीमिक्स होतं, त्यापासूनच मी बनवते, बाकी काही रेसिपी वेगळी नाही आहे याची. आणि काय होतं, बाळांनी जेव्हा खात नाहीत ना तर तेव्हा आपलं पण मग दिवसभर तेच होतं की अरे हिने खाल्लंच नाही आज, खाल्लंच नाही आहे. मग आपल्याला पण करमत नाही आणि डोक्यामध्ये दिवसभर तेच घुमत राहतं की तिने खाल्लं नाही आहे म्हणून. म्हणून म्हटलं थोडंसं तिला काहीतरी वेगळं ट्राय करायला देऊयात. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर आधीच प्लॅन ठरलेला होता की मस्त बिर्याणी बनवूयात. कारण आजकाल ना मला बिर्याणी बनवण्यासाठी फक्त निमित्त पाहिजे असतं, कारण मला बिर्याणी भरपूर आवडती आहे. म्हणजे जेव्हापासून मी घरी बिर्याणी ट्राय केली ना तेव्हापासून मला बाहेरची पण बिर्याणी खाण्याची इच्छा होत नाही. भलेही घरात कितीही कुटाणा राडा होऊ दे, पण तरीसुद्धा मला घरचीच बिर्याणी खायला आवडते आणि छान वाटतं. आता एका ब्रँडचा पण व्हिडिओ शूट करून द्यायचा होता, म्हटलं चला सेलिब्रेशनच्या ह्याच्यामध्ये बिर्याणी पण होईल आणि ते पण शूट होईल, म्हणून दोन्ही झालं आज.
आणि तेवढ्यात त्यांनी केक ऑर्डर केला होता, तो पण रिसीव्ह झाला होता. नेहमी काय होतं ना, आम्ही असं आम्हाला मोठा केक ऑर्डर करायला नको वाटतो, त्याच्यामुळे आम्ही ह्यावेळी ना बेंटो केक मागवला होता. कारण खूप छोटा मागवलं, पेस्ट्री मागवलं तर ती खूपच छोटी होती आणि एकदम मोठा मागवला तर तो संपत नाही. आता हा बेंटो केक एवढा छोटा असेल हे मी इमॅजिनच केलं नव्हतं, कारण हा चारशे सव्वा चारशेचा काहीतरी होता आणि त्यात खूपच जास्त छोटा होता. म्हणजे साईज तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितली असेल, पण इतका टेस्टी लागला ना, म्हणजे हा मी चोको ट्रफल मागवला होता आणि खरंच खूप मस्त होता.
काय उठलं सुटलं बिर्याणी बिर्याणी, मटन बिर्याणी तरी बनवायची पनीरच्या ऐवजी. हम्म?
मटन मी खात नाही ना, म्हणून नाही बनवली.
तुला
आजकाल मला माहित नाही, मी जेव्हापासून म्हणजे पहिल्यांदा बनवली ना घरी बिर्याणी तेव्हापासून मला बिर्याणीच खायची इच्छा होते.
मग मटन बिर्याणी पण खाऊन बघ, तुला आवडेल खरंच.
मी नाही खात ना.
पनीरपेक्षाही खूप जास्त टेस्ट लागेल.
मला मटन बिर्याणीचा प्रॉब्लेम नाही, मला मटन आवडत नाही म्हणून ती आवडत नाही, कळलं का?
भात भात खायचा फक्त.
हम्म. मला मी जेव्हा त्या मॅमकडून डाएट घ्यायला गेले होते ना, तेव्हा मला त्यांनी पहिल्यांदा विचारलं की तुला काय आवडतं, म्हटलं बिर्याणी.
हम्म.
<laughs> आणि काय नाही आवडत, म्हटलं सोयाबीन.
<laughs>
<laughs> पटकन तोंडातून उत्तर निघालं होतं, कारण त्या म्हटलं तू बिर्याणी पण खाऊ शकते आणि जास्त क्वांटिटीमध्ये खायची फक्त.
हम्म.
म्हटलं अरे वा, हे तर किती भारी आहे. म्हणजे वजन कमी करणाऱ्यापेक्षा वजन वाढवायचं म्हणजे अवघड आहे, पण खाताना भारी भारी गोष्टी भेटतात, काही खाऊ शकतो.
अच्छा, जास्त क्वांटिटी म्हणजे आज तुझ्यापुरती बनते का माझ्यासाठी पण?
<laughs> नाही नाही, दोघांसाठी बनवतीये, पण बरं पडतं जरा की असं नाही का पोटाला पीज नाही द्यावं लागत तसं.
<laughs> हम्म. तेवढं आहे.
त्याच्यामुळे जरा स्वतः इकडे पनीर बनवून घेतले मी आणि इथे बिर्याणीची तयारी करते. तर राईस ठेवलाय, राईस बोलते पाणी ठेवलंय राईससाठी आणि मसाले टाकलेत. आता ते मी काढून घेते, कारण काय होतं ना, नाही तर मग दाताखाली खूपच कचकच येतात, त्याच्यापेक्षा मग थोडेसे काढून घेतले. ह्याच्यातले तर असतातच, मग जास्त नाही वाटत काय असं.
हम्म.
आणि आता किती वाजले, साडेसात आठ झाले का?
हो, आठ वाजले.
अजून काहीच नाही, आम्हाला केक कट करायचा आहे, फक्त केकच कट करायचं, जास्त काही सेलिब्रेशन नाही आहे. पण म्हटलं चला तेवढंच करूयात, कारण काय होतं ना, करू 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 मला त्या दिवशी ज्ञानू म्हणते दिदे लोकांचे होत नाहीत दोन लाख सबस्क्रायबर आणि तुझे झाले तर तुम्ही करत नाही सेलिब्रेट. <laughs> म्हटलं खरंय, दोघात आता तेवढी मजा पण नाही वाटत आहे असं.
<laughs> हा ना, दोघात काय सेलिब्रेट करणार आणि काय.
हो, आणि त्रास पण खूप होतो, म्हणजे काय होतं ना, हम्म तो विचार करून तर राहिलं ना आपलं ते सेलिब्रेट करूयात करूयात करूयात, जाऊयात कुठेतरी बाहेर, जाऊयात कुठेतरी बाहेर.
कुठेतरी बाहेर जायला पाहिजे आपण फिरायला. हा ना.
घरात असताना वाटतं तसं की आपण बाहेर पडू, आणि बाहेर गेलं का असं होतं की घरातच ठीक होतो, कशाला बाहेर पडू असं आहे.
हम्म. जिरे दाताखाली आलं तर काय वाटत नाही.
जिऱ्यांचं काय नाही वाटत, तो एक छान फ्लेवर येतो ना.
सगळ्यात जास्त त्रास विलायची, लवंग,
<laughs> सगळ्यात हा जास्त विलायची त्रास होतो.
दालचिनी वगैरे त्याचं काय वाटत नाही एवढं.
हा
एवढं जास्त.
बघा कलर किती पांढरा झालाय आता.
कसं काय ग, लिंबा ना?
हम्म. ही ट्रिक खरं तर सरिताज किचनची.
म्हणजे आता भात असा पिवळसर पडत नाही का?
हा, पिवळसर पडत नाही आणि चांगलं दिसतं ना. बिर्याणी होतीये तोपर्यंत म्हटलं चला आपण रेडी होऊयात. आता घरीच आहे सेलिब्रेशन आणि छोटंसं आहे, त्यामुळे जास्त काही तामझाम तर नाही करायचं आहे. पण तरीसुद्धा हा जो ड्रेस आहे ना, तुम्हाला आठवतच नाही की मी कधी घातला होता. म्हणजे मी घेतला काय म्हणून ना मला हेच नाही कळत. मी घेतला आणि एक दोन रीलमध्ये घातला असेल आणि त्याच्यानंतर तो तसाच पडून होता. मग त्याच्यानंतर माझी प्रेग्नेन्सी, त्याच्यानंतर डिलिव्हरी आणि नंतर मला अजिबात ते कम्फर्टेबल नाही वाटलं, त्यामुळे मी तो नाही घातला. पण आज पण मला असं होतं की यार हा घालू की नको घालू, म्हणजे घातला तर होता पण तो चांगला दिसतोय की नाही, थोडंसं मला अनकम्फर्टेबल फील होत होतं याच्यामध्ये. त्याच्यामुळं मग काय करू काय नको असं चाललं होतं. पण तरी पण म्हटलं चला ज्वेलरी वगैरे घालून बघूयात कसं दिसतंय काय. कानातलेही घातले पण तरीसुद्धा एक आतून होतं की नाही यार हे कम्फर्टेबल नाही आहे. आणि शेवटी काय ना, आपलं कम्फर्ट सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. फॅशनपेक्षा कम्फर्ट असेल ना तर आपण जास्त कॉन्फिडंट वाटतो. त्याच्यामुळे म्हणून शेवटी हे बाहेर गेले होते काहीतरी कामासाठी आणि तेवढ्यात मी पटकन चेंज करून घेतलं. नाही तर मग हे म्हणले असते काय तुझं एकदाच काय ते फिक्स नाही करत हे ते. मग नेहमीचा आपला जो काही कुर्ता आहे तर तोच वेअर केला आणि त्याच्यामध्ये मला एकदम छान कम्फर्टेबल पण वाटत होतं आणि दिसायला पण तो नेहमीच छान दिसतो. त्याच्यामुळे म्हटलं चला हाच वेअर करूयात. बाकी मेकअपमध्ये तर जास्त काही नाही, मी मागे जी कॉम्पॅक्ट घेतली होती ना के ब्युटीची ती फक्त यूज करणार आहे आणि बाकी मेकअप काही नाही आहे. लिपस्टिक आणि लायनर आपलं नेहमीप्रमाणे, बस एवढंच. हा जो मेकअप ब्रश आहे ना तो पण मी रिसेंटलीच घेतला आहे आणि मेकअप ब्रशने मला मी म्हणजे मी कधीच मेकअप नाही केलेला आहे, पण म्हटलं चला ट्राय करूयात. सध्या मला असं पण चाललं आहे की चला आपण मेकअप पण थोडासा शिकला पाहिजे, कारण बेसिक मेकअप जो आहे तर तो आपल्याला तर यायलाच हवा ना, त्याच्यामुळे. सो छान अशी रेडी झाली आहे आणि तुम्हाला कशी वाटते ते पण मला नक्की सांगा. चला मनू हाड मोडलं ते.
अरे वापस द्यायला पाहिजे का?
हां नाही ठीक आहे, आता कुठे एवढं.
ठीक आहे ना.
एक तर पहिलेच मला असं झालं होतं की बापरे चारशे रुपयाचं एवढं केक, अजून शंभर रुपये घातला असं तर अर्धा किलो.
हा पण आपल्या दोघांसाठी ठीक आहे ना ग, कारण वेस्ट होण्यापेक्षा.
हो नेहमी असं होतं, आम्ही केक कट करतो आणि तो राहिलेला मग मावशींना किंवा असंच म्हणजे वाटूनच टाकतो, असं तो काही बेस्ट नाही जात म्हणा, पण तरी पण मग तो राहतो असं होतं. सो म्हटलं छोटासा बेंटो केक मागूयात. तर ते बेंटो म्हणजे मला माहित नव्हतं एवढं अजून छोटं असतं म्हणून.
<laughs>
<laughs> सो ऑनलाईन आपल्याला दिसतं ना थोडीशी मोठी साईज, पण ती ओरिजिनल बघायला गेलं तर एकदमच असं, हो एकदमच पेस्ट्री सारखं दिसत होतं, म्हणजे दिसतंय समोर.
हा तर हे किती अडीचशे तीनशे ग्राम आहे.
सो चला आता आम्ही केक कट करू. चलो मनू.
केक कट करायचा. ओके चला ये इकडे.
कशाला पण आम्ही असंच डुलतो बस. हा मनूच्या हाताने केक कट करूयात. हा
तुझ्या हाताने करायचं केक कट.
हो
ओके.
मांडी घालून बसा, मांडी घाला.
थांब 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 बेटा,
हं, हे धर तुझ्या हातात.
मी तिकडून उभं राहू?
हां चला.
असू दे.
Congratulations and celebrations when I tell everyone that you're in love with me.
हो बाहेर नका ना काढू.
हां.
टा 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 टा. कसं आहे कसं आहे मनू?
हं, बस लय चोकू नको आता.
मनू कसं आहे केक? केक असं मस्त मस्त कर ना तू, कशी करते मस्त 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 मस्त.
कसा आहे तो? कसा आहे केक? कसा आहे? हं.
हम्म मस्त.
कसं आहे?
हम्म वाव, भारी आहे केक एकदम. चला आता आमचा आवरेपर्यंत ना इथे मस्त अशी बिर्याणी पण रेडी आहे आणि छान टेम्पटिंग झाली होती, सोबतच खूप जास्त यमी होती नेहमीप्रमाणेच. यावेळी मी स्पेशल दावतचा राईस यूज करून ही बिर्याणी बनवली होती. जसं की मी तुम्हाला सांगितलं मला एक ब्रँडचा पण व्हिडिओ द्यायचा होता, सो तोच होता. मस्त बिर्याणी झालेली. त्या दिवशी मी जे डी आय वायमध्ये गेले होते ना क्रॉकरी आणण्यासाठी, मला दोनच प्लेट्स हव्या होत्या, तर त्याच्यामध्येच मस्त बिर्याणी ठेवून म्हटलं एन्जॉय करूयात. ऑन the spot आमचा प्लॅन ठरला की आपण मस्त घरीच कॅन्डल लाईट डिनर पण करूयात. आणि मग अशी जे हे म्हटलं होतं ना की बाहेर गेले तर ते कॅन्डल्स आणण्यासाठीच गेले होते. सो हे जे कॅन्डल होल्डर आहे दिसतंय ना तुम्हाला, तर ते मी नेस्टासियावरूनच घेतलं होतं. त्या दिवशी दाखवायचं राहून गेलं हॉलमध्ये, म्हणलं ठीक आहे नंतर कधीतरी व्हिडिओमध्ये दिसेलच, त्याच्यामुळे मग मी परत ते काही दाखवलंच नाही. सो छान असा घरच्या घरीच प्लॅन केला. यावेळी तर मनूसुद्धा होती. कॅन्डल लाईट डिनर आम्ही असा दोन अडीच वर्षापूर्वी केलं होतं खरं तर, घरच्या घरीच काही छान छान गोष्टी बनवून खाल्लेल्या, आणि तोसुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. असं बाहेर तर खूपदा आम्ही नाही जात, तुम्ही बघत असाल, एकदा फक्त केलं होतं तेव्हा मनू नव्हती, आणि आत्ता मनू असते तर बाहेर तेवढं शांततेने काही खायला भेटत नाही, त्याच्यापेक्षा घरी एवढं छान वाटतं, निवांत वाटतं, आणि ती कशामध्ये तरी रमते पण असं होतं. कारण तिला ना गोष्टी तिला खायच्या नसतात पण आम्हाला भरवायच्या असतात, मग एकदा मला म्हणा किंवा एकदा त्यांना म्हणा. सो हे अशी लुडबुड तिची मध्ये चाललेली असते. सो मस्त एन्जॉय केलं आणि करूयात की नाही करूयात हे असं चाललं होतं. पण पुढे जाऊन असं होतं ना की मेमरीज कलेक्ट राहतात आणि हां दोन लाख सबस्क्रायबर झाले होते आपण तेव्हा हे हे केलं होतं, हे आठवणीत राहतं. सो छान वाटतं, दिवस छान जातो, त्या मोमेंट्स छान आपण एन्जॉय करतो, तर फ्रेशसुद्धा वाटतं. सो चलो आम्ही आमचा डिनर एन्जॉय करतो. तर बघा आत्ता आमचं जेवण झालं आहे, म्हणजे जेवण वगैरे मगाशीच झालं खरं तर. मनूला झोपवण्याची तयारी चालू होती, कारण तिने आज काही खाल्लेलं नाही आहे. म्हणजे तिचे खाण्याचे एवढे प्रॉब्लेम्स आहेत की काहीही बनवा ती खात नाही. मग तिनं नाही खाल्लं की आपल्याला एक वेगळंच असतं की बापरे आज जेवण नाही केले, जेवण नाही केले. सो आज पण तसंच होतं तिचं. आमच्यासोबत तर असं झालं की ते कॅन्डल वगैरे आम्ही लावल्या आणि त्याच्यानंतर तिला ते रायता खायचा होता, त्याच्यामुळे ती टेबलवरती येऊन येऊन बसत होती. पण खायचं काहीच नसतं, फक्त राडा पसारा करून ठेवायचं असतं फक्त. आणि बाकी <laughs> असं म्हणजे म्हणायला नाही पाहिजे, पण बाकीच्यांचे जेव्हा बाळ असं छान खातात ना तेव्हा मला इतकं असं हे वाटतं की बापरे मनूच का नाही खाते असं होतंय. पण आता काय करावं, म्हणजे पहिल्यापासून तिचा प्रॉब्लेम आहे, जेव्हापासून ती वरचं जेवण करायला लागली ना तेव्हापासून तिचं हे, आणि त्याच्यामुळं ना मग ते तिला फिडिंगचं जास्त लक्ष येतं असं होतं, त्याच्यामुळे ते परेशान होते, म्हणजे मी परेशान होते आणि मग तब्येतीचं अजून हे जास्त असं होते. सो आता खरं तर फिडिंग बंद करायची पण वेळ आली आहे, पण तरीसुद्धा अजून ती प्रॉपर खात नाही आहे, म्हणून थोडंसं वेगळं टेन्शन आहे. सो आता वाजलेले आहेत पावणे अकरा. आम्ही छोटंसंच एकदम फक्त केक कट केला आणि बाकी हे जास्त काही तामझाम केला नाही, कारण आता आमचं एक असं होतं की चला आता आपण वन लॅख लाईक केलं आणि त्याच्यानंतर वन मिलियनला करूया डायरेक्ट. पण मग आम्हाला एक शूट पण करून द्यायचं होतं बिर्याणीचं, त्याच्यामुळं मग आम्ही म्हटलं की चला आता ह्या निमित्ताने आपलं छोटंसं केक कटिंग तरी व्हायलाच पाहिजे. आणि एक माइलस्टोन आहे की आता दोन लाख कंप्लीट केले, कारण हे पण खरं तर काही सोपं नाही आहे. आता कसं झालं आहे ना, त्याच्यामध्ये करतीये बरेच दिवस झाले, त्याच्यामुळं मला ते थोडंसं हे वाटते की यार एवढं काय त्याच्यामध्ये दोन लाख झाले तर. पण नाही, खरंच सुरुवातीपासून जर विचार केला ना तर हे सुद्धा खूप जास्त अवघड आहे, म्हणजे एक एक सबस्क्रायबर कमावणं खूप अवघड आहे, तर दोन लाख म्हणजे तर भरपूर मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे म्हटलं चलो सेलिब्रेशन तर बनत आहे असं. सो अजून घरातला बऱ्याच पसारा आवरायचा राहिला आहे, सगळीकडे पसारा पसारा झालेला आहे, तरी त्यांनी हॉल थोडाफार आवरला आहे मी जोपर्यंत तिला झोपवत होते तोपर्यंत. आता किचनमध्ये भरपूर राडा पडला आहे, बेडरूममध्ये आहेच, अर्धा पाऊण तास अजून माझा त्याच्यामध्ये जाईल. सो साडे अकरा पावणे बारापर्यंत आवरून जाईल. रोज हे एवढाच टाईम होतो खरं तर. कितीही काही म्हणलं म्हणजे असं होतं की चला हेल्पसाठी कोणी नाही आहे, हेल्पसाठी जरी कोणी आपण ठेवलं तरी व्हायचा तो टाईम होतोच. म्हणजे माझा तर दिवस कसा जातो ना हे काहीच कळत नाही आहे. आणि ज्या कोणी मॉम्स असतील ना त्यांचं हेच होत असेल की यार अजून थोडा वेळ पाहिजे होता मला, की माझ्यासाठी किंवा बाकी सगळ्या गोष्टी मला ज्या काय करायच्या त्या होतच नाही आहे, बाकी ह्याच याच्यामध्ये आपला वेळ जातो आहे, घरामध्ये, आवरण्यामध्ये, ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये. सो असं आहे. त्याच्यामुळे ना असं मोठं सेलिब्रेशन आणि हे सुद्धा कधी कधी करायची इच्छा होत नाही. कुठे बाहेर जाऊन करायचं म्हटलं तर परत अजून मनूचा आहेच, कारण त्यांचं रुटीन पूर्णपणे बिघडतं. तुम्ही बघितलं असेल की मी आईकडे सोडलं तर बाकीसुद्धा कुठेच जात नाही, कारण मनूचं इतकं रुटीन बिघडतं आणि एकदा तिचं बिघडलं की मग ते व्यवस्थित यायला वेळेवर यायला ना इतका वेळ जातो, त्याच्यामुळे. सो असं आहे. बोलता बोलता विषय एकदमच तिसरीकडेच गेला असं झालं. सो असं छोटंसं सेलिब्रेशन केलं, बाकी काही नाही. तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. जसं होईल तसं मी ब्लॉग्स टाकण्याचा तर प्रयत्न करतेच, म्हणजे लॉंग व्हिडिओ जरी नाही होते तरी पण शॉर्ट्स तर आपले येतातच डेली आल्यासारखे. आता डाएटमध्ये मी काय इन्क्लूड केले, माझं डाएट कसं असणार आहे हे सुद्धा मला लवकरच तुमच्यासोबत शेअर करायचं, कारण त्या बऱ्याचशा रिक्वेस्ट आलेल्या आहेत. पण फक्त एकच सांगेल शेवटी की डाएट जे आहे ना तर ते तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या, कारण त्यांना माहीत असतं तुमच्या, म्हणजे तुम्हाला पण माहीत असतं की तुम्हाला काय पचतंय काय नाही आहे, किंवा तुम्हाला कशाची ॲलर्जी आहे का, हे सगळं डॉक्टर विचारून डाएट देतात. त्याच्यामुळे मला असं बऱ्याचशा कमेंट्स येतात की तुझं डाएट प्लॅन आहे तसं आमच्यासोबत शेअर कर.
सो मी शेअर करेल, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण शेवटी डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं तर ते केव्हाही बरं पडतं असं आहे. सो चलो, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया तशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, काळजी घ्या, बाय.